नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मृत्यू प्रमाणपत्र कसं बनवावं किंवा तो डाउनलोड कसं करावं ते बघितलं होतं. तर काय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपलं मृत्यू प्रमाणपत्र एडिट कसं करावं किंवा डिलीट कसं करावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे असं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला खालून दुसऱ्या नंबर प्रमाणपत्र म्हणून दिसत असेल. या प्रमाणपत्रावर क्लिक करावं. या प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला वरतून 2 नंबरला मृत्यू प्रमाणपत्र म्हणून दिसत असेल. या मृत्यू प्रमाणपत्रावर क्लिक करावे. मृत्यू प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होते. इथं आपल्या वरती मृत्यू प्रमाणपत्र म्हणून लिहून येत असेल. त्याच्यानंतर आपण जे पण मृत्यू प्रमाणपत्र बनवलेलं असेल ते सर्व आपल्या समोर इथं पेजवर दिसून येते.
एक महत्त्वाची बाब अशी की जेव्हा पण तुम्हाला प्रमाणपत्र एडिट करायचं असेल तेव्हा फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा, जेणेकरून तुमच्या तारखेमध्ये काही बदल होणार नाही, म्हणजे तुमची तारखेत काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा, तिथं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
हे सर्व दिसल्यानंतर आपल्याला त्याचं पण मृत्यू प्रमाणपत्र एडिट करायचं आहे. त्याच्यासमोर त्याच्या आपल्या चौथ्या कॉलममध्ये एडिट आणि डिलीट असं दिसून असेल. आपण पहिला आता एडिट करून दाखवतो. आपल्याला एडिट करायचं असेल तर एडिटवर क्लिक करावे. एडिटवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्याची पूर्ण माहिती होऊन जाते. म्हणजे आपण ती पण माहिती फिल केली ती सगळी माहिती इथं आपल्याला दिसून येते. तर काय सर्वात पहिले आपल्याला आधार कार्ड नंबर दिसून येते. आधार कार्ड नंबर आपल्याला त्याचा आधार कार्ड नंबरमध्ये चेंज करायचं असेल किंवा कोणत्या पण बॉक्समध्ये आपल्याला चेंजेस करायचे, म्हणजे आपल्याला त्याच्या कोणची पण माहिती आपल्याला चेंज करायची आहे ती आपण इथून एका क्लिकमध्ये चेंज करू शकतो. हे सर्व आपण आपल्याला जी पण माहिती चेंज करायची ती चेंज केल्यानंतर आपल्या सर्वात खाली आपल्याला डाव्या हाताला जोडा असे लिहून दिसत असेल. आपण जोडा क्लिक केल्यानंतर आपण जे पण चेंजेस केलेले ते सक्सेसफुली अपडेटेड, म्हणजे आपले ते चेंजेस सक्सेसफुली होऊन जातात.
आतापर्यंत आपण बघितलं की एडिट कसा करायचा फॉर्म. आता आपण बघणार फॉर्म हा डिलीट कसा करायचा. त्याच्याकरता चौथ्या कॉलममध्ये यायचं. चौथ्या कॉलममध्ये आपल्याला आपल्या चौथ्या कॉलममध्ये एडिट आणि त्याच्या बाजूला डिलीट दिसत असेल, त्या डिलीटवर क्लिक केल्यानंतर आपला हा फॉर्म डिलीट होऊन जातो. तर काय अशा पद्धतीने तुम्ही ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये एका क्लिकमध्ये एडिट करू शकता, तर एका क्लिकमध्ये हा फॉर्म डिलीटसुद्धा करू शकता. ग्रामसेवक वेबसाईट आपल्याला हीच तर फायदे देते, आपण एका क्लिकमध्ये काही पण करू शकतो. तर काय आपल्याला ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता किंवा एक कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरशी संपर्क साधून तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता. तर गाईस तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर गाईस आजच्यासाठी बस एवढं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.